सांगलीत महापालिकेच्या मुकादमास मारहाण. मारहाणीत मुकादम गणपत कुदळे जखमी. जखमी गणपत कुदळे शासकीय रुग्णालयात केले दाखल. मारहाण करणाऱ्या पाटणे कुटुंबियांवर कारवाईची मागणी. कारवाईच्या मागणीसाठी महापालिकेच्या दारात कामगारांचा ठिय्या. आयुक्त आणि महापौरांच्याकडून घटनेची गंभीर दखल. मारहाण करणाऱ्यावर तातडीनं कारवाई करण्याचे आयुक्तांचे आदेश. स्वच्छता केली नाही म्हणून सांगलीच्या खनबाग बाबर गल्लीत महापालिकेच्या मुकादमास बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीत मुकादम गणपत कुदळे हे जखमी झाले असून मारहाण करणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी महापालिकेसमोरच ठिय्या आंदोलन केलं. या मारहाणीत जखमी झालेले मुकादम कुदळे यांना शासकीय रुग्णालयात दाखल केलं असून कुदळे यांना मारहाण करणाऱ्या कुटुंबावर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी करत सर्वच कामगार संघटना आणि कामगारांनी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी महापालिकेचे कामकाज काही काळ ठप्प झाले होते. या घटनेनंतर महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या घटनेची गंभीर दखल घेत महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि महापौर हरुण चिखलकर तसेच उपायुक्त सुनील पवार यांनी तातडीनं कामगारांची भेट घेऊन कारवाईचे आश्वासन दिले. तसेच महापालिका कर्मचाऱ्यास मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची ग्वाही आयुक्तांनी दिली. या आंदोलनात महापालिका कामगार सभेचे दिलीप शिंदे, विजय तांबडे, कामगार संघटनेचे चिंतामणी कांबळे आदींसह कामगार वर्ग सहभागी झाला होता.
आज सकाळी आमच्या महानगरपालिकेचे मुकादम श्री गणपत कुदळे हे महापालिकेचे कर्तव्य बजावत असताना त्यांना वार्ड क्रमांक 21 मधील नागरिकांनी काही त्यांचा दोष नसताना गंभीर मारहाण केलेली आहे. किरकोळ कारणावरून त्यांना दोघा तिघांनी मिळून मारहाण केलेली आहे. त्यांच्या डोक्याला फार मोठी सिरियस इंजुरी झालेली आहे. त्यांना आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. CT स्कॅनसुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीत ही नागरिकांचं वर्तन हे योग्य नाही आहे, कारण सदर कर्मचारी हा महापालिकेचाच नागरिक आहे, त्याची सुद्धा नागरिकांनी जाणीव असणं गरजेचं आहे. सदर इस्माची मारहाण झाल्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला गेल्यानंतर सदर अधिकाऱ्याने संघटनेशी व कर्मचाऱ्यांशी अतिशय उद्धटपणाने वर्तणूक केली आणि आम्हाला उलट बजावलं की तुम्ही जमावबंदीचा आदेश असताना तुम्ही केलाय, तुमच्यावर रोज कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पण संघटनेची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत सदर इसमास अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही महापालिकेच्या दरवाजातून उठणार नाही. त्याला तात्काळ अटक करावी आणि आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो.
आमचे मुकादम कुदळे यांना जी मारहाण झाली त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन महापालिकेसमोर केलेलं होतं. या ठिय्या आंदोलनाला माननीय आयुक्त साहेब, माननीय महापौर, माननीय उपायुक्त साहेब रमेश वाघमारे साहेब, मजलेकर साहेब अशा सर्वांनी, आमचे नेते सुरेशभाई दुधगावकर साहेब सर्वांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला आणि आम्हाला ठोस असं आश्वासन दिलं की पेशंटची तब्येत आता स्टेबल आहे आणि ज्या आरोपींनी त्याला मारहाण केलेली आहे त्या तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन आजचं आमचं ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही समाप्त करून सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या आपल्या कामावर जाण्यास आम्ही भाग पाडलेला आहे. सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल प्रशासनाचं आणि आमच्या सर्व कर्मचारी बंधूंचं मी या ठिकाणी आभार मानतो.
Audio Jungle. Audio Jungle.